आणि जनावर चोरीच्या संदर्भाने लोक शेतकरी त्रस्त आहेत त्यांची जनावरे आखाड्यावर आहेत त्या संदर्भाने आपण उपाययोजना काय करणार आहात बरोबर आहे जे जनावर चोरी किंवा गावामधील मोटरसायकल चोरीच प्रमाण आहे ते रोखण्यासाठी आपण पोलीस स्टेशन कडून प्रत्येक ग्रामपंचायतला एक लेटर दिलेलं आहे सुरक्षेसाठी कि त्यांनी योग्य ठिकाणी सीसीटीव्ही लावावेत किंवा ज्या ठिकाणी मारताळा कापसी बारुड उस्माननगर अशा ठिकाणी त्यांना हे करून सुरक्षा दल ग्राम सुरक्षा दल तसेच त्यांना सी सी टी व्ही आणि एखादा बुरखी ठेवण्याबाबत त्यांना कल्पना दिलेली आहे तसेच आपण नाईट गस्त वाढवलेली आहे जे क्यू आर कोड आहेत त्याचं पण प्रमाण आपण वाढवले आहे सतरा ते अठरा ठिकाणी आपण क्यू आर कोड दिलेले आहेत की जे आमचे नाईट गस्तचे अधिकारी अंमलदार असतात त्या ठिकाणी जाऊन स्कॅन वगैरे करतात तर नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आ, जे रोडवरती घर बैल किंवा मोटरसायकल आहेत त्यांनी काळजीपूर्वक त्यातला लॉक करावे मोटरसायकलला आणि जनावर आहेत ते जे आपण जाण्याचा टायमिंग आहे जे जनावर बांधून आपण जे घरी जातो तो टायमिंग हा वेगवेगळ्या वे पद्धतीने असावा किंवा अशी कुठली तुम्हाला संशयस्पद वाटत असेल मोटरसायकल किंवा संशयस्पद व्यक्ती तर डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधावा तसेच शाळेमध्ये महिलाच्या सुरक्षेसाठी आपण प्रत्येक शाळेमध्ये पोलीस दीदी आणि पोलीस काका आणि डायल वर वन टू चा आपण स्टिकर लावलेला आहे की जर मुलींना किंवा मुलांना काही प्रॉब्लेम असतील काही त्रास असेल कोणी रॅगिंग सारखे प्रकार करत असतील तर संबंधितांनी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा आपला काही मिनिटांमध्ये आपल्याला प्रतिसाद मिळेल त्याच्यावर आपल्याला त्याच्यामध्ये प्रतिबंध करता येईल मोटरसायकलला लॉक लावते व्यवस्थित ते चेन्स लॉक लावावे हँडल लॉक ऑलमोस्ट चोर तोडतात त्यासाठी त्यांनी प्रत्येकाने त्याची काळजी घ्यावी तुम्ही आवाहन केलं सीसीटीव्हीच्या संदर्भात संदर्भ सी बसविण्यासाठी तर आतापर्यंत किती लोकांनी तुम्हाला होकारार्थी उत्तर दिलं सरपंचानी किंवा स्थानिक गावकऱ्यांनी ऑलमोस्ट बऱ्यापैकी ग्रामपंचायतनी रिस्पॉन्स चांगले दिलेला आहे काही जण बसवण्याच्या तयारीत आहेत काही जणांनी त्यासाठी मासिक बैठक घेतलेली ते आराखडा करून त्याचं नियोजन करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर गर। आता म्हणजे प्रत्येक गावात जाऊन सरपंचाला वैयक्तिक पत्र देऊन सदस्यांना मिटिंग घेऊन जनजागृती करणार का तुम्ही या संदर्भात वैयक्तिक पातळीवर त्यांच्या गावाच्या गाव पातळीवर गाव प्रत्येक गावामध्ये दे व्हिजिट देईल शांतता कमी संदर्भात मिटिंग घेणार आणि सुरक्षेबाबत त्यांना योग्य त्या सूचना देणार